हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे, तर म्हटलं टाईम पण आहे, तर त्यासाठी म्हटलं आपण दार एकदम स्वच्छ करून घेऊया, कारण की मुलांचं स्कूल असल्याच्या नंतर इतका वेळ म्हणजे आपल्याला दुसऱ्या कामामध्ये देता येत नाही. त्यामुळं म्हटलं आज टाईम आहे तर आपण दार पूर्णपणे क्लीन करून घेऊया. मी झाडी ते ओम, हां तुला येतं का झाडता? हां तुझा अभ्यास झाला? झाला? आईला मदत करू लागतो वय? अरे वा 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 वा, चांगलं पाणी लोटता येतं ओम. अरे भास मी करते बेटा, ओम मी करते. ते खाली पाणी चाललंय बघ, मग मला लवकर ओढून घ्यायचं ते पाणी. बस बस बस, आता ओमला लईच काम करता यायला लागलं. ओम लईच आईला मदत करतो आहे ना?
तसं की ताई करत.
हा ना, ताई करत नाही ना मदत, ओम लई मदत करू लागतो. तर वा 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 वा. प्रत्येक रविवारी मी अशा पद्धतीने पाणी टाकून पूर्णपणे शिडी धुवून काढत असते आणि त्यानंतर मग पुसून घेत असते, कारण की दररोज दररोज आपल्याला धुवायला आणि ते करायला जमत नाही, कारण की बिल्डिंगमध्ये असल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्यालाही आपल्यापासून त्रास होऊ नये यासाठी. तर ओम आता संडेच्या दिवशी अभ्यास करतो. काय अभ्यास करतो बेटा ओम?
कटाकटुका
काय लिहितो?
कटाकटुका.
तर ओमने लिहिलेली हँडरायटिंग कशी आहे तुम्हाला ते जवळून दाखवते. त्याचं जर मन असेल ना तर हँडरायटिंग खूप छान काढतो, आणि जर मन नसेल ना अभ्यास करायचं तर मग लिहितच नाही. ए हाणू नको, ती
मग चीट कशी जाते?
ती मोठ्याने शिकती ना, तिला झाली सर्दी, त्याच्यामुळं तशी करते ती.
मला बा
थंड प्यायचं का थंड? ए त्याला खूप मारी, तो अभ्यास करतोय माऊली, अभ्यास करतोय माझा ओम.
चिमटा घेईन, चिमटा घेईन मी.
घे घे.
ओम कसला कसला अभ्यास करतो तू? कोणत्या सब्जेक्टचा?
मी तुला घेऊनच जाणार नाही प्रिंट काढायला. तुला जायचं होतं ना, नाही घेऊन जाणार. नाही तिकडे नाही जाणार आता घेऊन.
घेऊन जा,
ओम
घेऊन जा ना.
नाही जाणार.
काय लिहितो तू?
आय तिला सांग
बर
घेऊन जाते का नाही?
वैष्णवी उठ, मला हे बेड आवरायचे, चेंज करायचे, उठा.
बेडवरचं आपल्याला बेडशीट चेंज करायचं आहे, कारण की चार पाच दिवसातून एकदा तरी मी बेडशीट चेंज करत असते. आणि चांगल्या प्रकारे झटकून घ्यायचं आणि कधी कधी गादी पण चांगल्या प्रकारे झटकायची, म्हणजे काय होतं त्याचे जे कापूस असतो तो व्यवस्थित राहतो आणि एकदम गादी फुलल्यासारखी होते. तर दिवाळीच्या पिरियडमध्ये मी ऑफर चालू होती, त्यामुळं मग मी काय केलं, ऑफरमध्ये दोन बेडशीट घेतले. ह्यावेळेस मी व्हाईट कलरचंच बेडशीट घेतलं, म्हटलं कसं निघतंय ते पाहूया. आणि पहा मस्त असं हे बेडशीट आहे, तर पूर्णपणे झटकून घेतलं आणि त्यानंतर मग आपण हे बेडशीट टाकून घेतलेलं आहे. तर पहा टाकल्याच्या नंतर कसं दिसतंय ते दाखवते तुम्हाला. बसायचं बेडवर नाही, घोड्यावर पडशील ओम, तुझं काय चाललंय,
नाही तसं
पडशील. काय करतो, काय बघतो बाबा?
बघतोय.
ओमला जर सुट्टी असली ना त्याचं काही ना काही नाटकं चालू असते. तर काय दाखवतो, दाखव लवकर.
हे बघ, वन टू थ्री फोर
हा काय आहे? हा हा हा
फोर
हा
फाईव्ह कुठे आहे?
काय दाखवतो पण?
मिरची.
किती मिरची आली?
हा, वन टू थ्री फोर
तर ओम मिरच्या काउंट करून दाखवतोय आणि तो बोलतोय कधी आई तोडायच्या मिरच्या.
फोरच आहे.
त्याला म्हणलं अरे थोडंसं मोठाले होऊ दे मग आपण तोडू.
मोठे नाही होते.
होत नाही तर कसं रे, तुला माहिती आहे का थोड्या मोठ्या, हा मोठाले होत असते तर
पहिले सांगतो मोठाले, मग मोठाले झालं तर
मग मोठाले झाले मग तोडायच्या. ते टमाटर, हा टमाटर बी छोटालेच येत.
मग खायच्या. आई इथं पण टमाटर उगतंय.
हं <laughs> मिरची मिरची मिरचीच्या,
आई छोट टमाटर उगतंय.
हा ते दुसरी फांदी आहे. मिरचीच्या झाडाला टमाटर नाही आलेले हो, ते टमाटरची फांदी मिरचीच्या याच्यात घुसलेली, त्याच्यामुळं ते छोटं टमाटर तुला दिसतंय है ना.
आई ते ते टमाटर आहे ना, ते त्याच्या साईड त्याच्या साईडचा त्याच्या खालच्या लय काला काला झालाय, ब्लॅक झालंय.
आणि याची खूपच हाईट वाढलेली आहे. हा ना, हा ते किडकं व्हायचं असेल टमाटर त्याच्यामुळं.
ए नाही, पाच नाही, एक दोन तीन चार पाच आहे.
हा हा का, चला हे ह्या साईडला झाडं सुकलेत, त्याला पाणी घालायचंय बेटा आता.
झाड सुकले मग किडकं पण होईल.
हा मग त्याला पाणी घातलं ते सुकत नाही तर. आणि इकडं पहा ओमनी पाणी टाकायचं, नाही तर मग बोटाने असं तोडायचं पान. तसं नको तोडू बेटा, तसं तोडू नको.
हे बघ कसं.
अरे किती छान होतं ते आळूचं पान, तसं तोडून ठेवलंस तुनी.
हे बघ. आई अजून आहे ना, किती आहे?
पण तू किती चांगलं होतं ते तोडून ठेवलंस का?
आता उघडलं. हे बघ इथं आहे.
आता उगवणोय नवीन.
हे बघ ते बघ.
चल चेअर साईडला घे, फाडू नको, फाडू नको.
फाडू.
तर आळूच्या झाडाला खूपच पानं लागलेले आहेत पहा. आणि ओम त्याच्यासोबत खेळतो, पाणी टाकतो, नाही तर पानं तोडितो. त्यामुळं म्हटलं आपण आता हे पानं तोडून घेऊया आणि आळूच्या पानाच्या आपण आता वड्या बनवूया. चला हे आता पानं आपण तोडून घेऊया. आळूच्या पानाच्या वड्या बनवण्यासाठी येथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. त्या बेसन पिठामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर जिरे, ओवा हे ठोसर असं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण खूप सारी कोथिंबीर घालूया. भांड्यामधलं पाणी हिसवून यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. पाच ते दहा मिनिटासाठी हे बेसन पीठ आपण भिजून द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आळूच्या पानाला हे पीठ लावून घ्यायचं आहे. तर हे आपण आळूचे पानं कुंडीमध्ये लावलेले आहेत आणि मस्त असे आळूचे पानं आलेले आहेत. आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे, कारण की सर्व पानं सारखे नाहीत, त्यामुळं मग लहान मोठे आहेत. तर पहा अशा पद्धतीने बेसन पीठ लावून घेतलेले आहे आणि एकावर एक मी आळूचे पानं ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तळल्याच्या नंतर याच्या एकदम मस्त अशा लेयर येतात पहा. पुढं प व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. आळूचे पानं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहे, त्यासाठी या चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आळूचे पानं या चाळणीला चिकटले नाही पाहिजे. पाणीही चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर आळूचे पानं आपण आता चाळणीमध्ये आता एक एक टाकून घेऊया आणि मस्त असे आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी स्टीम करून घेऊया. राजम्याची भाजी बनवण्यासाठी येथे आपण सर्व मसाले चांगल्या प्रकारे फ्राय करून घेतलेले आहेत. राजमा आपण कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर पहा मस्त असं राजम्याची भाजी आपली तयार झालेली आहे. दहा ते पंधरा मिनिटाच्या नंतर आपले आळूचे पानं हेही स्टीम झालेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया. आळूचे पानं पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण कट करून घेतलेले आहेत. इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आपण आता आळूच्या जे वड्या कट करून घेतलेल्या आहेत त्या एक एक आपण आता तेलामध्ये टाकून तळून घेऊया. गरम आहे ना, खूप खाना मग चांगली आहे का बेटा? हा ओमराजे त्याचं लक्षच नाही.
मी बनलेली मी.
तू बनवली बाई.
मी बनलेली.
अच्छा. तर आपल्या आळूच्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. तर पहा मस्त असे या आळूच्या वड्याला लेयर आलेले आहेत आणि सोनेरी रंगावर आपण ह्या तळून घेतलेल्या आहेत. दोन दिवस जरी ठेवले तर खराब होत नाही आणि एकदम कुरकुरीत अशा आपल्या ह्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकतात मस्त असे आपले आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर सर्वांना आपण आता खायला देऊया. कर दे बाप्पा. ए लागले ना आता. हा असं करायचं. ओम लागले ते आता बस. आता दे बाप्पा कर. हा आणि दोन्ही हाताने धरायची अगरबत्ती, दोन्ही हाताने. हा दे बाप्पा, खुशाल ठू ओमला. हा अगरबत्ती आता इकडे तुळशीला लावायची. मी देवपूजा करत होते, परंतु ओम बोलत होता की नाही ना मलाच करायची देवपूजा, तर ओमने देवपूजा केली. तर अशा पद्धतीने रविवारचं रुटीन होतं. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.